स्वयंपाकघरातून येणारे जोरजोरात हसण्या बोलण्याचे आवाज ऐकून ड्रॉइंग रूममध्ये आवराआवर करणाऱ्या समिधाच्या कपाळावर तिरस्काराच्या आठ्या उमटल्या. तिची थोरली जाऊ अपर्णा तिच्याकडे आली की नेहमीच असं घडतं. सकाळचा चहा, न्याहारीचे पदार्थ, त्यानंतर भाज्या, कोशिंबीर, आमटी, ताक सगळं समिधा करते. आणि पोळ्या करायची वेळ आली की नेमकी अपर्णा स्वयंपाकघरात येते. समिधा, चल थोडा वेळ बाहेर बैस, विश्रांती घे, मी पोळ्या करते. समिधाने नाही म्हटलं तरीसुद्धा ती बळजबरीने तिला स्वयंपाकघरातून बाहेर काढते. अपर्णाच्या मदतीसाठी सचिन, समिधाचा नवरा, लगेच स्वयंपाकघरात येतो. आता समिधाने तिथं नुसतं उभं राहून काय करायचं? अपर्णा आणि सचिनमध्ये चालणारी बाष्कळ बडबड आणि थिल्लर विनोद तिला संताप आणतात. अपर्णाचा तिला तिटकारा वाटतो. सचिन तिचा दीर असला तरी आता तो समिधाचा नवरा आहे. दुसऱ्या स्त्रीच्या नवऱ्यासोबत इतक्या मोकळेपणाने वागणं शोभतं का? पण सचिनशी या विषयावर बोललं तर तो उलटा समिधावरच रागवतो. तिचे विचार किती वाईट आहेत, ती किती संकुचित विचार करते, विनाकारणच नवऱ्यावर किंवा जावेवर संशय घेते वगैरे. वाटेल ते तिला ऐकवतो. समिधाच्या लग्नाला तीन वर्ष होत आहेत. एवढ्या काळात अपर्णावरून त्यांची अनेक वेळा भांडणं झाली आहेत. अपर्णाचा नवरा म्हणजे सचिनचा मोठा भाऊ बेंगळुरूला राहतो. त्याची नोकरी तिथं आहे. मुलांच्या शिक्षणात अडचण नको म्हणून अपर्णा बेंगळुरूला गेली नाही. ती मुलांना घेऊन शेजारच्याच शहरात स्वतःच्या आईवडिलांकडे राहते. आई घरात असल्यामुळे तिला मुलांची काळजी नाही. मनात येईल तेव्हा ती सरळ सचिनच्या घरी येऊन थडकते. ती आली की समिधाचे ते दिवस फार वाईट जातात, कारण सचिन सगळा वेळ वहिनीच्या सोबत असतो. ती गेली की समिधा कशीबशी स्वतःला थोडी सावरते. तिचे आणि सचिनचे ताणलेले संबंध जरा सुरळीत होतात तोवर अपर्णा पुन्हा येऊन पोहोचते. एकदा तर कहरच झाला. समिधा आपल्या खोलीत होती. अपर्णा दुसऱ्या खोलीतल्या बाथरूममध्ये आंघोळीला गेली होती.
समिधा खोलीतून बाहेर आली तेवढ्यात तिला सचिन अपर्णाच्या खोलीतून बाहेर येताना दिसला. काय झालं सचिन? वहिनींची आंघोळ झाली का? नाही, अजून नाही झाली. मग तू त्या खोलीत काय करत होतास? ट टॉवेल विसरली होती वहिनी, तो द्यायला गेलो होतो. पण त्यांनी मला हाक मारायची ना, टॉवेल द्यायला तू का गेलास? समिधाने चिडूनच विचारलं. झालं का तुझं सुरू? मी टॉवेल द्यायला गेलो होतो, मी काही आंघोळ करत नव्हतो. तू इतका घाणेरडा विचार कसा करू शकतेस? सतत संशय घेतेस. किती कोत्या मनाची आहेस ग. जरा स्वच्छ आणि मोकळ्या मनाने विचार करत जा. सचिनने संतापून म्हटलं आणि तो आपल्या खोलीत निघून गेला. दुसऱ्या दिवशी अपर्णा वहिनी परत जाणार होती. सचिन ऑफिसला जाताना तिला बसमध्ये बसवून देणार होता. समिधाला हुश्श झालं. गेले चार दिवस अपर्णामुळे तो ऑफिसला गेलाच नव्हता. अपर्णा आणि सचिन गेले तसा एक मोठा निश्वास सोडून समिधाने स्वतःसाठी छानसा कपभर चहा करून घेतला आणि ती सोफ्यावर येऊन बसली. अपर्णा आली की समिधाचं डोकं दुखायला लागतं. सचिन आणि अपर्णाची जवळीक खटकणारी असते. जेवताना, टीव्ही बघताना, सिनेमाला गेलं तरी ती दोघं सतत जवळजवळ असतात. अपर्णाने आपले पाश असे आवळले आहेत की सचिन पूर्णपणे तिच्या आहारी गेला आहे. अपर्णा घरात असताना समिधाला न घर स्वतःचं वाटतं ना नवरा आपला वाटतो. स्वतःच्या घरात, स्वतःच्या संसारात तिला फार परक्यासारखं, उपऱ्यासारखं आणि उपेक्षित वाटत राहतं. विचार करता करता तिचा बसल्या जागी डोळा लागला. मोबाईलच्या घंटीने ती दचकून जागी झाली. हॅलो हॅलो, नमस्कार वहिनी, मी मिलिंद बोलतोय. आज सचिन ऑफिसला का आला नाही? एक महत्त्वाची मीटिंग होती. फोनवर रिंग जाते पण उचलला जात नाही. काही गडबड नाही ना? मिलिंदने काळजीने विचारलं. दोघंही एकाच ऑफिसात, एकाच विभागात होते आणि त्यांची चांगली मैत्रीही होती. सचिन ऑफिसला पोहोचलेच नाहीत? समिधाने दचकून विचारलं. पण ते तर सकाळी नऊलाच बाहेर पडले होते. नाही वहिनी, तो इथं आलेला नाही आणि फोनही उचलत नाही. एवढं बोलून मिलिंदने फोन बंद केला. समिधा काळजीत पडली. एव्हाना दुपारचे दोन वाजले होते. तिने सचिनला फोन केला. फोन उचलला गेला नाही. समिधा घाबरली. काही अपघात वगैरे? तिला एकदम भीती वाटली. तिने अपर्णाला फोन केला. अपर्णानेही फोन उचलला नाही.
अपर्णाच्या वडिलांकडे लँडलाईनवर तिने फोन केला. तिची आई म्हणाली, अजून ती घरी आलेली नाही. अगदी साडेदहा वाजता बसमध्ये बसली तरी दीडपर्यंत घरी पोहोचायला हवं. एव्हाना अडीच वाजून गेलेत. समिधा आत बाहेर करत अपर्णा, सचिन आणि अपर्णाच्या माहेरी फोन लावत होती. शेवटी एकदाचा साडेचारला सचिनचा फोन आला. घाबरलेल्या समिधाने त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. पण सचिनचं स्पष्टीकरण ऐकून समिधाच्या रागाला पारावार उरला नाही. अपर्णाला बसमध्ये बसवून सचिन ऑफिसला जाणार होता. पण वाटेत एका मॉलमध्ये नवीन रिलीज झालेल्या पिक्चरचं पोस्टर बघून अपर्णाने तो सिनेमा बघण्याचा हट्ट केला. शो बाराचा होता म्हणून ती दोघं तिथंच मॉलमध्येच भटकत होती. पिक्चर बघितला. तिथं त्याला पिक्चरच्या आवाजात मोबाईलची रिंगच ऐकू आली नाही. आता अपर्णाला बसमध्ये बसवल्यानंतर त्याने मिस कॉल बघितले. त्याचं बोलणं पुरतं ऐकून न घेताच समिधाने फोन बंद केला. स्विच ऑफच करून ठेवला. आज मिलिंदचा फोन आला म्हणून सचिन ऑफिसमध्ये गेला नाही हे तिला कळलं. पण असं अनेकदा घडलं असेल. तो सायंकाळी घरी आल्यावर ऑफिसमधून आल्यासारखंच दाखवतो. किती वेळा खोटं बोलला असेल. आणि सिनेमाच बघितला की दहा ते चार आणखी कुठं? एकदा माणसावरचा विश्वास उडाला की त्याच्या प्रत्येक वाक्यात खोटेपणाचा वास येतो. सचिनलाही जाणवलं की त्याची चूक झाली आहे. आता समिधा खूप दिवस रागात असणार. त्यामुळे तो तिच्याशी खूपच सौम्यपणे वागत होता. घरात मदत करत होता. भाजी, वाणसामान आणून टाकत होता. पण समिधा मात्र त्याच्याकडे साफ दुर्लक्ष करत होती. घरातली कामं ती मनापासून करत होती. अगदी जेवढ्याच तेवढंच सचिनशी बोलत होती आणि त्याच्या वागण्यावर कुठलीही प्रतिक्रिया देत नव्हती. सचिन फार अस्वस्थ होता. समिधाने नेहमीप्रमाणे भांडण केलं असतं तर त्याने नेहमीप्रमाणे तिला कोत्या विचारांची ठरवून तिलाच खोटं पाडून आपली चूक लपवली असती. पण समिधा भांडत नव्हती, बोलतच नव्हती. आपल्या अपराधाची जाणीव, आपलं खोटं पकडलं जाणं यामुळे तो खूपच बेचैन झाला होता. दहा बारा दिवसांनंतर समोरच्या फ्लॅटमध्ये मजूर सामान आणून ठेवताना दिसले. सचिन ऑफिसला जायला निघाला होता. त्याच्या मनात आलं, एखादी फॅमिली इथं राहायला आली तर समिधाला त्यांची सोबतच होईल.
सायंकाळी तो घरी पोहोचला तेव्हा समिधाने त्याची ओळख करून देत म्हटलं, हा महेश, समोरचा फ्लॅट याने भाड्याने घेतलाय. आमचा चहा झालाय, तुझ्यासाठी चहा करते. मलाही एक कप चहा चालेल, महेशने म्हटलं. समिधाने हसून मान डोलावली व ती आत गेली. चहा घेताना सचिनने त्याचं निरीक्षण केलं. चांगला देखणा, उंच, शालीन आणि सज्जन वाटत होता. चार पाच दिवसात त्याचं घर मांडून झालं. समिधानेही त्याला मदत केली. कामासाठी बाई हवीये म्हणून, प्यायचं पाणी हवंय म्हणून, असं काही ना काही कारणाने दोन तीन वेळा तरी महेशच्या फेऱ्या घरात होत होत्या. एकदा सचिन सायंकाळी घरी पोहोचला तेव्हा समिधा घराला कुलूप लावून कुठंतरी गेली होती. महेशचं घरही बंद होतं. स्वतःजवळच्या किल्लीने घर उघडावं असा विचार सचिन करत असतानाच समिधा आली. सोबत महेशही होता. महेशच्या स्वयंपाकघरासाठी स्वयंपाकीणबाईंनी सांगितलेलं काही सामान आणायला दोघं बाजारात गेली होती. घरात आल्यावर समिधाने चहा केला. अर्थातच महेशही चहाला होताच. मग तर नेहमीच महेश आणि समिधा बाजारात जाऊ लागले. कधी चादरी अभरे हवेत, कधी पडदे हवेत, कधी नॉनस्टिक तवा हवाय तर कधी पोळ्यांचा डबा. रात्रीचं जेवण तर महेश सचिनच्याच घरी घ्यायचा. कधी कधी सचिन चिडायचा, पण समिधाने त्याची समजूत घातली की महेशची आई सध्या इथे येऊ शकत नाही, कारण घरी त्याची आजी आजारी आहे आणि त्याच्या दोन्ही बहिणींच्या परीक्षा आहेत, म्हणून त्याही येऊ शकत नाही. मग त्याला मदत लागते तर शेजारी म्हणून आपणच केली पाहिजे ना. एवढ्यात अपर्णा पुन्हा येऊन थडकली. सचिन तिच्या मागेपुढे फिरत होता, पण यावेळी समिधाने अपर्णाकडे साफ दुर्लक्ष केलं. ती सगळा वेळ महेशला देऊ लागली. महेशला ओळीने चार दिवस सुट्टी होती, त्यामुळे तर समिधा फारच खुशीत होती. स्वयंपाक आटोपून ती सोफ्यावर येऊन बसली. अपर्णा पोळ्या करण्यासाठी किचनमध्ये गेली, पण सचिनचं लक्ष अपर्णाकडे नव्हतं. सायंकाळी टीव्ही बघताना सोफ्यावर अपर्णा सचिन शेजारी बसल्याबरोबर समिधाने महेशच्या शेजारच्या खुर्चीवर बैठक मारली. अपर्णा मधून मधून कमेंट करत सचिनच्या हातावर टाळी देत होती, नाहीतर त्याच्या मांडीवर थाप मारत होती. समिधाने पण दोनदा महेशला टाळी दिली. सचिनचा संताप संताप झाला. पंधरा मिनिटात उठून तो आपल्या खोलीत चालता झाला. तो गेला म्हणताना अपर्णाही उठून तिच्या खोलीत निघून गेली.
महेश आणि समिधा मात्र बराच वेळ टीव्ही बघत बसली होती. मोठ्याने गप्पा मारत हसत होती. बऱ्याच उशिरा महेशला निरोप देऊन जेव्हा समिधा झोपायला आपल्या खोलीत आली तेव्हा तोंडावरून पांघरूण घेऊन सचिन झोपायचं नाटक करत पडून असल्याचं तिच्या लक्षात आलं. त्याच्याकडे पाठ करून ती मात्र आरामात झोपली. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती. अपर्णाने पिक्चरला जाऊयात अशी भुणभुण लावली. सचिनने समिधाला पिक्चरला चल म्हटलं. तशी तिने महेशला नेत असाल तर मी येते, नाहीतर तुम्ही दोघंच जा असं स्पष्टच सांगितलं. चौघही पिक्चरला गेली. समिधा महेशजवळच्या सीटवरच बसली. सचिनचं लक्ष सिनेमात नव्हतं, अपर्णाकडेही नव्हतं. तो फक्त समिधावर लक्ष ठेवून होता. त्यामुळे अपर्णा नाराज झाली. सचिनचं अपर्णावरचं लक्ष उडालं होतं. तो आता समिधाच्या भोवती होता. महेशने मध्ये येऊ नये म्हणून तो समिधाला मोकळं सोडत नव्हता. अपर्णा कंटाळली आणि जाते म्हणाली, पण समिधानेच तिला आग्रहाने थांबवून घेतलं. सचिन वैतागला. त्याला अपर्णा कधी जाते असं झालं होतं, पण करणार काय? अपर्णालाही सचिनमधला बदल जाणवत होता. तो समिधावरच लक्ष ठेवून राहत होता, तिची काळजी घेत होता. हे सर्व तो महेशकडून आपल्याला दूर ठेवण्यासाठी करतोय हे समिधा समजून होती. अपर्णाचं महत्त्व कमी झालं होतं, त्यामुळे तीही नाराज होती. समिधा मात्र मोकळेपणाने महेशला भेटत होती, बोलत होती. एक दिवस सचिनने म्हटलंच, महेश बरोबर तुझं काय चाललंय? तू त्याच्यात फारच इन्व्हॉल्व्ह होते आहेस हे कळतंय का तुला? काय झालं? समिधाने भाबडेपणाने विचारलं. कुणी आक्षेप घ्यावा असं मी काय करते? तुम्ही सतत सोबत असता, जवळजवळ बसता, जेवताना, टीव्ही बघताना. तूही अपर्णा वहिनीबरोबर असायचास, चिकटून शेजारी बसत होतास. मनाचा कोतेपणा नसावा माणसात. विचारसरणी स्वच्छ हवी. संशय कशाला घ्यायचा? सचिन संतापला. माझेच डायलॉग मलाच ऐकवतेस? माझी गोष्ट वेगळी आहे. का वेगळी आहे? तू पुरुष आहेस म्हणून? मी स्त्री असले तरी आपली मर्यादा ओळखते आणि माझं चांगलं वाईट मला कळतं. समिधा परखडपणे म्हणाली.
मी वचन देतो समिधा, मी फ्लर्टिंगची सवय सोडून देतो. तू महेशशी मैत्री तोड. जुगारात ठरलेल्या माणसासारखा सचिनचा चेहरा उतरला होता. आमच्या मैत्रीत काहीच वाईट नाहीये. दुसरं म्हणजे तू पुन्हा पहिल्यासारखाच वागणार नाहीस कशावरून? तुला भीती वाटते की मी महेशमध्ये गुंतते आहे, त्यामुळे तू चांगलं वागतो आहेस. माझ्यावरच्या प्रेमामुळे नाही, हे काय मला कळत नाही? सचिन, तीन महिन्यांची माझी आणि महेशची ओळख आहे आणि तू एवढ्यात घाबरलास, चिडलास, संशयी झालास. माझ्या मनाचा कधी विचार केलास का? गेली तीन वर्ष तुझी आणि अपर्णा वहिनींची नको तेवढी जवळीक सहन करते मी, समिधाने म्हटलं. मला क्षमा कर समिधा, माझं चुकलं. पण तू महेशशी मैत्री ठेवू नकोस. मी खरोखर चांगलं वागेन. सचिनचे डोळे भरून आले होते. बोलण्यात प्रामाणिकपणा होता. पण समिधा बदलली नाही. या क्षणी तरी ती त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नव्हती. सचिन अपर्णाच्या ताब्यात असल्यामुळे तिच्या जीवनात निर्माण झालेली पोकळी महेशमुळे भरून निघाली होती. त्यामुळे ती खुशीत होती. सचिनने अपर्णाशी संबंध संपवल्यात जमा होते. संसार असा उधळेल असं त्याला वाटलंच नव्हतं. अपर्णालाही कळलं होतं, दीर दीरच असतो आणि नवरा नवरा असतो. तिने मुलांच्या परीक्षा आटोपताच आपलं चंबू गबाळं आवरून बंगळुरूचा रस्ता धरला. महेशचे आईवडील मधल्या काळात येऊन गेले. त्यांनी महेशसाठी एक छानशी मुलगी पसंत केली होती. महेशलाही वाटत होतं हक्काचं माणूस घरात असावं. समिधाशी असलेली मैत्री त्याला आवडत होती, पण शेवटी ती विवाहित होती. सचिनची बायको होती. तिला तिचा नवरा, घर संसार होताच ना. सचिन खूपच बदलला होता. त्याला जबाबदारीची जाणीव झाली होती. नातं दोघांकडून जपलं जायला हवं हे कळलं होतं. समिधालाही त्याच्यातला बदल जाणवत होता. आपला संसार वेळेवरच सावरला याचा तिला आनंद वाटत होता. महेशला त्याच्या गावीच पोस्टिंग मिळालं. घर आवरायला दोघी बहिणी आल्या होत्या. समिधाने त्यांना फेअरवेल पार्टी दिली. महेशनेही सचिन व समिधाला हॉटेलात डिनरला नेलं. सकाळी समिधाने घराच्या खिडक्या उघडल्या. ताजी हवा आणि कोवळा सूर्यप्रकाश घरात आला. आज तिला हे घर, हा संसार आणि सचिन फक्त तिचा असल्याची जाणीव झाली.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.